असं आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. महायुतीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार माझ्या माहितीप्रमाणे अशोक चव्हाणांना नाही आणि अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात नेते आहेत की नाही हे त्यांनी तपासावं. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब हे त्यांचा निर्णय घेतात. ही त्यांचं वैयक्तिक मत असू शकते. मी महायुतीतला एक घटक असल्यानं महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाला बांधील आहे. पण कोणात जर खुमखुमी असेल की स्वतंत्र लढायचे तर तिथं राष्ट्रवादी तयार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जिल्ह्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष आहे. त्याच्यामुळं आम्ही होऊन युतीचा धर्म तोडणार नाही. युतीचा धर्म जोपासणारी माणसं आम्ही आहोत. जी माणसं युतीचा धर्म जोपासणार नाहीत तेव्हा बघू. एक गोष्टीला कोणाचं नाव घेऊन कोणाचं महत्त्व वाढवा या मताचा मी नाही आहे. लोकांच्या काय भावना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. लोकांचं काय मत आहे ते समजून घेतलं पाहिजे. आणि शक्तीपीठ महामार्गामुळं जिल्ह्याचा, मराठवाड्याचा आणि राज्याचा विकास होणार आहे का ते आधी समजून घेतलं पाहिजे. कोणी वैयक्तिक स्वार्थासाठी जर विरोध करत असेल या गोष्टीला तर लोक देखील ओळखतील. ती सत्यता तपासून त्याच्यामध्ये मी बोलणार आहे.